नमस्कार.
तसं तर आज आपले जे प्रमुख अतिथी आहेत आदरणीय मुश्ताक सर यांचा आपण एक महिना बिफोर निरोप समारंभ घेत आहोत. यांची शासकीय तारीख एकतीस मे आहे, बरोबर?
हं, हं.
एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते आपल्या प्रदीर्घ अशा शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय आपल्या केंद्रामध्ये अनुभवी असं व्यक्तिमत्व आणि त्यांचा उत्साह हा तरुणांना सुद्धा लाजवण्यासारखा असतो. म्हणजे आजचा दिवस फक्त सकारात्मक बाबीवर बोलण्यासाठी आहे. सरांचा आपला परिचय आता सर्व नवीन लोक आहेत, सरांनी आधी ओळख करून दिलेली आहे की त्यांच्या मॅडम आधी इथं होत्या, नंतर मग मॅडम गेल्या, मुश्ताक सर आले आणि नंतर मुश्ताक सर गेले, मॅडम आल्या. घरी पण लपंडाव सुरूच असतो का? तर सरांची आपण एक पाच मिनिटासाठी मुलाखत घेऊ. मुश्ताक सर, शिक्षण क्षेत्रामध्ये तुमचा प्रवेश कसा झाला आणि या प्रदीर्घ सेवेमध्ये तुम्हाला कशा कशा प्रकारचे अनुभव आहे?
शिक्षण क्षेत्रात माझ्या नक्की नाही होता की मी या क्षेत्रात येऊ, पण योगायोगाने ते मी डी एड झालो. नंतर डी एड नंतर अचानक सर्व्हिसचा काल आला. त्यावेळी शिक्षण मंडळ निवड होता फ्रीमध्ये, फॉर्म भरलं आणि अचानक ऑर्डर आली आणि मी ते अक्कलकुव्याला रुजू झालो. तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की अक्कलकुवा कुठे आहे काय. केव्हाही आम्ही धुळ्याहून अक्कलकुव्याकडे गेलो नव्हतो. त्या पंचायत समितीत बसून नकाशावर त्यांनी आम्हाला दाखवलं रायसिंगपूर खापर. खापरला माझी ड्युटी होती. एक ट्रकने तिथे प्रवास केला मी आणि रुजू झालो रायसिंगपूरला. त्यानंतर तीन वर्ष तिथे थांबलो मी. त्यानंतर माझी बदली झाली नवापूरला.
एकोणीसशे एकोणनव्वद पासून सरांनी सेवेला सुरुवात केली, जिल्हा परिषद सेवेला.
हां, एकोणनव्वदपासून जिल्हा परिषद सेवा.
वयाच्या कितव्या वर्षी तुम्हाला नोकरी लागली?
वयाच्या बावीस वर्ष मी नोकरीला लागून गेलो.
बावीस वर्ष म्हणजे आज जवळपास छत्तीस
छत्तीस छत्तीस हां
छत्तीस पूर्ण झालं.
सेवा संपली.
छत्तीस
सरांनी विशेष शिक्षक म्हणून पण काही काळ नोकरी केलेली आहे तुमच्या प्रमोशन.
विशेष शिक्षक म्हणून.
Sir H S C S S C D Ed, त्याच्यानंतर पदवीचं शिक्षण कसं पूर्ण केलं?
S S C D पदवीचं शिक्षण मी नवापूरला नाशिक
मुक्त विद्यापीठ.
मुक्त विद्यापीठातून बी ए केला. नंतर माझा नंबर लागून गेला मुक्त विद्यापीठ बी एडला नंदुरबारला. तसं तिथे मी बी एड केलं. बी एड नंतर माझी अपॉइंटमेंट झाली न रायसिंगपूरला, न अक्कलकुव्याला विषय शिक्षक म्हणून. तिथे तीन वर्ष विषय शिक्षक केला. नंतर नवापूरला बदली झाली परत.
आपण सर्वांनी बघितलं आहे की सरांच्या या यशामागे त्यांच्या मॅडमांचा पण फार मोठा सहकार्य आहे.
बिलकुल.
मी आधी बोललो की कसं शाळेत येण्या जाण्याविषयी लपंडाव होता, म्हणजे मॅडम आले की सर. तर एकंदरीत तुमच्या या कौटुंबिक आणि शैक्षणिक आणि या प्रशासकीय जीवनामध्ये मॅडमांची कशी साथ तुम्हाला लाभली?
मॅडमांची साथ म्हणजे नव्वद टक्के मॅडमची साथ. बी एमध्ये बी एड करताना सगळं प्रॅक्टिकल तेच लिहायचे. हां, पर फक्त परीक्षा मी दिली. त्यांनी नव्वद टक्के मला साथ दिली बी ए आणि बी एडला.
म्हणजे बी एडच्या परीक्षेमध्ये कॉप्या पुरवायला पण मॅडम आल्या होत्या.
नाही नाही, बिलकुल तशी वेळ आली नाही.
एकोणनव्वद ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भरपूर विद्यार्थी तुमच्या हाताखालून गेलेले आहेत. असा एखादा आठवणीतला प्रसंग की बुवा त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की बा मी शिक्षकी पेशा स्वीकारून माझ्या जीवनाचे सार्थक केले, असा या छत्तीस वर्षामध्ये एखादा अनुभव?
माझे विद्यार्थी होते, आता ते नवसारीला डॉक्टर आहे बरेचसे विद्यार्थी आणि डी फार्मसी वगैरे केलेले आहे. नवापूरला तेव्हा होतो मी वीस वर्ष. त्या विद्यार्थ्यांना मी घडवण्याचा प्रयत्न केला आणि ते आज यशस्वी जीवन जीवत आहे. डॉक्टर आहे एक, एक डी फार्मसी, दोन तीन असे विद्यार्थी माझे.
सरांच्या <clears throat> कौटुंबिक जीवनामध्ये अतिशय सकारात्मक असं वातावरण आहे. त्यांच्या कन्या
माझी मुलगी, मोठी मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, बी एड पण आहे. आता नोकरीला मालेगाव कॉर्पोरेशनला आहे ती. दुसरी मुलगी एम ए बी एड आहे, ती पुण्याला आहे. आणि तिसरी डॉक्टर आहे, ती मुंबईला आहे. आणि चौथी मुलगी डी फार्मसी केलेली आहे आणि मुलगा नीटची तयारी करतो आता एम बी बी एससाठी.
एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये कोणते बदल तुम्ही अनुभवले?
आमच्या वेळी शाळेचं काम ऑफलाईन चालायचं. मासिक पत्रक एक असतं फक्त हाताने, आणि पगार बिल आम्ही पण बनवायचो तेव्हा. आणि वृक्षारोपण म्हणून एक योजना होती. दोन तीन कागद आम्ही हाताने लिहून द्यायचे. कम्प्युटरच्या वेळ व त्या त्या वेळेला नव्हता. आता नवीन आला आणि सगळं ऑनलाईन कम झालं.
शिक्षण क्षेत्रामध्ये आता तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये सेवेतून सेवानिवृत्त होता. शिक्षण क्षेत्राशी कसे निगडीत राहण्याची तुमची योजना आहे भविष्यामध्ये रिटायर झाल्यानंतर?
रिटायर झाल्यानंतर मी आमच्या गावाला जाणार आहे, परत धुळे माळेगाव. तिथे मुलगीचं मेडिकल स्टोअर आहे आणि लहान मुलगी आहे, ती डॉक्टर आहे, आता फिलहाल मालेगावला आहे. त्यांच्याबरोबर
म्हणजे शिक्षण क्षेत्राशी काही संपर्क ठेवायचा नाही असं कशा स्वरूपात?
ठेवायचे आहे. तर मुल मुलगा आहे ना, आता तो स्टडी करतोय, तो एम बी बी एसची तयारी करतोय, त्याला मदत करेल.
बरं, या पूर्ण शैक्ष आपल्या प- शासकीय सेवेमध्ये असताना अशी एखादी गोष्ट की जी तुमच्याकडून राहून गेली, आज तुम्हाला असं वाटतं की मला हे करायचं होतं पण राहून गेलं?
तसं आहे.
सब कुछ कर लिया.
आता तुम्ही सर्वात ज्येष्ठ शिक्षक आहात, मॅडम पण ज्येष्ठ आहे आणि आपले सर्व शिक्षक लोक ते जवळपास नवीन त्यांची सुरुवात आहे. त्यांना काय असा मूलमंत्र द्याल की यशस्वी सेवा पूर्ण करण्यासाठी त्यांनी काय करावं भविष्यात?
यशस्वी सेवेसाठी त्यांनी आपला जे पेशा आहे शिक्षकी, ते त्यांनी पूर्ण वेळ आणि इमानदारीने विद्यार्थ्यांना घडवायचं काम करावं अशी मला त्यांना का सगळं उपशिक्षक किंवा जुन्या शिक्षकांना माझी विनंती राहील.
धन्यवाद सर, छोट्याशा मुलाखतीमध्ये तुम्ही
हो साहेब, सर सरांची एखादी आवडती शायरी म्हणा.
मनोगत.
हां.